ऑपरेशन प्रहार अंतर्गत पोलीस स्टेशन बार्शी टाकळी अवैध गावठी दारू हातभट्टीच्या गुत्तावर रेड करून एकूण तीन हजार नऊशे रुपयाचा मुद्देमाल नाश. माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये अवैध धंदे समूळ नष्ट करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबवण्यात येत आहे. आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बार्शी टाकळी हद्दीतील ग्राम कोथळी बुद्रुक येथे आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पंचासक्षम रेड केली असता आरोपी नामे अजय भीमराव वरठे, वय चाळीस वर्ष, राहणार कोथळी बुद्रुक, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला यांच्या कब्ज्यात अवैधरित्या यांच्या कब्ज्यात अवैधरित्या सडवा मोहम्मद एकूण अंदाजे दोनशे दहा लिटर, किंमत एकतीस हजार पाचशे रुपये व गावठी हातभट्टी दारू अंदाजे चाळीस लिटर, किंमत आठ हजार रुपये असा एकूण एकोणचाळीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन बार्शी टाकळी येथे कलम पासष्ट ई कडफ दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात येत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.